नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत सगळ्यात जास्त चर्चा झाली ती एक्झिट पोलची. एक्झिट पोलचे अंदाज हे वेगळे आले आणि महाराष्ट्रात निवडून वेगळेच उमेदवार आले. तर एक्झिट पोलचे अंदाज चुकतात किंवा बरोबर असतात, हे असं का होतं आणि एक्झिट पोल कसा काढला जातो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. डच समाजशास्त्र मार्शल वेन डेम यांनी एक्झिट पोलचा आविष्कार केला, याचं श्रेय त्यांना जात. 1957मध्ये भारतात पहिल्यांदा एक्झिट पोल काढण्याची सुरुवात झाली. Indian Institute of Public Opinion या संस्थेद्वारे पहिल्यांदा एक्झिट पोलचे अंदाज काढण्यात आले. एक्झिट पोल म्हणजे एक असं सर्वेक्षण असतं ज्यामध्ये मतदानाच्या दिवशी मतदान केल्यानंतर त्या व्यक्तीची मुलाखत घेण्यात येते. कोणत्या उमेदवाराला मतदान केलं, कुठल्या मुद्द्याच्या आधारे मतदान केलं, कुठल्या पक्षाला मतदान केलं, या गोष्टी मतदान करणाऱ्याकडून जाणून घेतल्या जातात. मतदार जो उत्तरं देतो त्या सर्वेक्षणाच्या आधारे कोणता उमेदवार निवडून येईल याचा अंदाज बांधण्यात येतो. यामध्ये बऱ्याच त्रुटी आढळून येतात. उत्तरे देणारे किंवा प्रश्न विचारणारे योग्य प्रश्न विचारत नाहीत किंवा योग्य माहिती देत नाहीत, चुकीची माहिती देतात किंवा यामध्ये अनेक बदल दिसून येतात. चुकीची माहिती मिळणे आणि योग्य सर्वेक्षण न होणे किंवा कमी अधिक प्रमाणात लोकांची मुलाखत घेणे यावरसुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून येत असतात. त्यामुळे एक्झिट पोलचे अंदाज चुकतात किंवा काही ठिकाणी बरोबर येतात. त्यामुळे एक्झिट पोल हा कुठल्याही निकालाचा अंतिम निर्णय नाही आहे, त्यामध्ये खूप बदल होऊ शकतात. आणि एक्झिट पोल हे मीडिया संस्था कुठल्याही एखाद्या सर्वेक्षण संस्थेकडून काढून घेत असतात किंवा त्यांना त्यांच्या सर्वेक्षणाच्या आधारावर ते मीडिया आपला एक्झिट पोल जाहीर करतात. पण एक्झिट पोल हा जोपर्यंत प्रकाशित करण्यात येत नाही, जोपर्यंत ज्या राज्यातील किंवा एखाद्या क्षेत्रातील पूर्ण मतदान केंद्रावरती शेवटचं मतदान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत एक्झिट पोलचे अंदाज हे सार्वजनिक करता येत नाहीत.